परत लागली का तुमची? अय.
ती पोरगी ही पोरगी न
नाही आम्ही कसं विचारलं
काय झालं?
तू
काय झालं? परत लागली का?
परत बघ अजून माघारी आलं का नाही
आपा तुम्ही ताव धरूनच येत आहे पुन्हा पुन्हा चार चार वेळा. काय भानगड आहे तुमची?
अरे आपण
अरे हे काय म्हणते मी नका बोलू नाही बोलला तर नाही बोलला म्हणजे हे बोलणं शब्द कुठला आला हा?
होय नाही बोलले भांडणं होत नाही नाही तू तिकडे गप मी इकडे गप
ह्या तिघी जणींनी ही पोरगी एक ही एक आणि ती प्रियंका एक ह्या तिघींनी मिथून माझ्याबरोबर भांडणं करायला सुरुवात केली आहे.
हा. हा. हा.
मग तुम्ही आमच्या संग
मिटून मिटून वय.
हा नाही नाही तिकडे गेलं की ती पोरगी खुशाने बोलते
भांडणं करत नाही बोलायचं नाही
हा.
का तर ह्यांचं बोलणं फोनवर हिथं आलं की ह्या पोरीने ठुसफुस करायचं हा
हा. म्हणजे फोनवर यांचं चालतं का बोल?
आम्ही फोनवर कोणा कोणी कोणाला सांगत नाही ती बी सांगत नाही मी बी सांगत नाही ती बी सांगत नाही
बाई आहो त्या आप्पांना भांडणाचा नाद कशावर नवी भांडतात
हा.
आपल्याला नाद बाया भांडणं करते सारखं घरात बाया कसं एकमेकीला भांडत्या तसं आपण बायासारखं भांडणं घरात करतात
बाय आम्ही भांडणं करतोय.
आपा ऐका आंघोळ केली का?
तिकडं गेलं की माझं सांगायचं त्यांच्यापाशी तिकडलं आलं की इकडं
मला तर वाटतंय कुठं ऍडमिटच व्हावा
जावा जावा हो जावा
जावा ऍडमिट व्हायला.
हा?
आंघोळ करा तुम्ही जावा.
ही कुरोळी काढायला ही पोरगी या हळूच कुरोळी हिने कुरोळी काढली सकाळी माहिती का
अहो काल तर
काय काढलं?
हिने विचार
काय?
मी काय काढलं
काय केलं?
होय होय ती घरी लय असं झालंय ती तसं लय झालंय हा दार बसून घ्या ह्याच्यानं कुठं निघला ही बांधणाचा कळलं का?
आता तुम्ही म्हण अहो मी होत तेच म्हणलं मी काहीच म्हणलं नाही
ह्याच्या आधी का नाही निघला
हाय का? एवढे भांडणं चालले तर तुला हस हसायलाच येतंय गाड्या.
तुम्ही अहो आपा कसं म्हणतात
कसं म्हणतात?
कधी हसायचा कोर्स गेला
हसायचा कोर्स केला का?
पण तुझ्यामुळे
तुम्ही
बघ
तुझ्या
म्हणता का नाही
आता पूजाने हसायचा.
एक थांब तुझ्यामुळे भांडणं पेटली का नाही खरं बोल खरं बोल पण तू आधी कुरळी काढली का नाही भांडणाची
मी नाही लावली तुमची तुम्ही भांडण करताय तुम्ही काय
पण तुम्ही तर म्हणाल
हा
म्हणला गावाकडे कधी जायचं उद्या जाऊ आत्या म्हणल्या उद्या जाऊन काय करायचं
घ्यायची नसते ना
तू काय म्हणली पुन्हा तू काय म्हणली वय वय असं करा ते दार बसून घ्या आमक करा तिथनं पुढं भांडणाचा कुठाना चालू झाला कळलं
गावाकडं अ मग तुम्ही म्हणला लय गावात झालं मी म्हणलं अहो, म्हणलं की मी
पण आपण भांडणं करायचे नसतात ना
ए पूजा तू हसायचा कोर्स केला ना आपण भांडायचा कोर्स केला ना आई तो टीव्ही बघायचा कोर्स केलाय.
टीव्ही बघायचा नाही
हाय का टीव्ही बघायला
मग?
पाक माझा गळा दाबाचा वखत आला हिचा.
अहो तुम्ही तुमच्या पुत्र येऊन द्यायचा ना तुमचा गळा दाबायला कुत्र दाखवत येतं आमच्या अंगावर पिसाळं कुत्र पिसळत आलं या अंगावर
बघितलं बघितलं का
ए आहे तसं म्हणत जाऊ नये ग नवरा किती झालं तुझं?
पण किती बारे आल्या अंगावर धावत आता ज्यादा
हा
हा?
दोनदा झालं का नाही
पिसाळ कुत्र नाही साधं कुत्र म्हणत जा तुला कळ- कळतं हस. आपण चेष्टा कर आपण चेष्टा कर नका तुला सांगतोय.
अगं हाय ते एवढं दात पाडून टाकून मी आता बघतो हा
तेवढ्या या आपण चेष्टा करतात सगळी मी बघा.
आणि सकाळी तर किती नाटक केलं तिथं माझ्या संग भांडलं भांडलं आणि तिथं अंग टाकून अंग टाकून दिलं
कधी?
मग काय मग काय गं, माझं शरीर तापच झाला तसा डोकं दुखायला लागलं बांग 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 करायला लागलं.
अंग टाकून दिलं आणि मी तिथनं होय मी तिथनं उठून आली हिथं बसली हिथं आला का असं.
काय केलं असं?
टाकून दिलं.
बघितलं बघितलं
काय केलं?
मी उठून दिलं.
का
ही कोंडीच्या आजी सारखी हसती या.
अरे माझ तव्याच्या मस्तकाली माझं डोकं बांग बांग करायला लागलं सकाळी एक
ही
नाही अंग टाकून द्यायची काय गरज आहे का
तर मला शरीर ताप देते या
हा.
नाही माणसाला वाटाय की भया काय झालं काय ना काय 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 घाबरावं माणसाने पटकन त्यांच्या जवळ जावं त्यांना असं वाटतं पण आम्हाला माहिती नाटक करतात म्हणून.
हा हे माझ्यापाशी कुणीच येऊ नका काय आम्ही मेलो तरी मला उचला येऊ नका तुम्ही
हा. असं वाटतंय हा.
आहे हाताच्या लय जवळ आहे थोडं माग सरतो. उगा मोकार एखादा धपका खायचा आपाचा.
दिन की मी हॉल पडली
नको कशाला उगा जा. ए पोरीनं काय केलंय?
तिथं सगळी
पिवडे बघा हातात किती पेनाने रेषा बर काय कोंडीच्या आजीसारखी का हसते तो आ?
नाही नाही जात कोणाची
काय
कोणाची का असा तुम्हाला विचारला का कोणाची मग नाही पण तुम्हाला विचारलं का आणि मला राहतो तर कुठे राहू
हा जात कोणाची पा तिकडं माळावर राहते ती कशामुळे राहत्यात
अ, आपा काय करायचंय ऐका
जवळ नाही तू जरा थोडी मा आईशी पण एक कानाखाली जवळ आहे ना
ओ आपा ओ आपा जाऊ या या, आपा झोप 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 आपा
गालातून आत दात पाडत्याला हा.
पण बघ की कसं बोलतोय
इथं कसं ओ आपा चला तुम्ही तिकडे भांडू नका उगाच. क- कशाला ग भांडता हा
तिकडे गेलं की आईच्या बगलत बसती गुलू गुलू रातचं बोलती मग काय आहे ती सांगते हिला
हम्म, तर आईच्या बगलत बसेन तुम्ही कोणाच्या
तुम्ही तु- तुम्ही कशाला तिकडे जाता?
काहीतरी नाही नाही काहीतरी सांगते तिच्या आईला.
अव ते तिच्या आईचं वय आहे नव्वद आता काय थोड्या दिवस राहिले तुमच्या वडिलांसारखं कशाला गाय ह्यांचं नाव
आ तिला बघाय गेलोय करमाळ्याला मी आई घाल हा
बरं असू दे चला
जाऊ नका इथनं पुढं मी तर बघायला जाऊ नका हा, नाही नका जाऊ
आ कशाला जातोय आता हा
हं, चला
तुमच्या वाचून राहत नाही तिला लेक सोना भरपूर येते
हा हाय तर
हा हाय
हा तुमच्या बापाला जा धावा धावत पळत आणि शिंबूड
बॅग सोना जा ए गबस वगैरे नाटक करू नको तू
चल चला चला चला
नाही नाही तुमच्या बापाला जावा धावत पळत आणि शिंबूड
ए, साफ साफ
हम्म, काय ते बोलते ये ग पिवड्या आपला
नाही
लागली सांगायला
काय ग बाबू हं.
आपल्याला सांग माझ्या संग बोलू नका नाही बोललं की विशेष मिटतोय
हं, नाही बोलत अय
ये बाबा
सांग आपल्याला आता
आपा आई संग बोलायचं नाही विषय संपला चल बाबू चल.
बोलायचं नाही
काय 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 म्हणते
ये ना इकडं.
काय काय झाला तिला आईकडे अवघड आहे बाबा काय एका एकाच ताराच या
बायको मी इथून कशाला मागाव करू
काय
मग अशी भांडणं केली आणि इथनं खाटावून उठलो म्हणलं चेक करून दे मला चेक करून दे आणि चेक करून मासन रसा आणते माणसाला द्यायचंय मग बायको मेली मग कशाला मागावा हा मग अशी म्हणलं बायको मेली माझी मला कोण असून नसून काय उपयोग आहे मग बायको मेली म्हणलं कशाला मागावा?
काय तुमची भांडण मग तू पण चार गोष्टी ऐकत जा की आपाच्या सांगितलं तर सांगितलं का रे
आता हाणल्यावर मारल्यावर शिव दिल्या कोणची तर बाय ऐकन का नवऱ्याचं विचार की सारखं आता गाला पुत्र हात येतो या
कधी हाणलं तुला कधी आज सकाळ पण हाणलं तर नाही ना हा होय पूजा मी तुला हाणतो का
नाही
हाणतो का
तुम्ही काय नाही. मला हसा येते कॅमेरा फिरवला की तुम्ही
काम नाही ऐकलं मस्त हम्म.
झाला तुझा एक हेडो कर बघ
काय तुझा व्हिडिओ झालाय पण आम्हाला कळत आहे तुमचं
हं. म्हणजे आईला बी इकडं हे करतोय भांडायला लावतोय आणि बापाला तिकडे भांडायला लावतोय आणि तू हिरो काढून देतोय
असंच
नाही तुमची गमती जमती कसं आहे तुमच्या गमती जमती थोड्याशा आठवणीत राहत्यात ग पुढच्या दहा पंधरा वर्षांनी बघायला
मिटवायची थोडी भांडणं तर
मेलं पिलं एखादा तर
काय कोण मरतंय मी जाईन मला लय
नको आमचं
मग
टेन्शन
काय झालं गेलं आता
अशा आलं ती प्रियंका धुवायला माझी कापड तू धुती का पोरे म्हणलं हा धुती की पाऊस उघडा.
नाही धुत म्हणलं का नाही म्हणलं का नाही ती माझी कापडं धुत नाही इथनं पुढं तर धुवायचीच नाही ती तशी राहून द्यायची हा दो म्हणायचं हाताने आम्ही धुत नाही ना तुमच्या हाताने धुवा
कोण आपाची होय. आहे आपाला राग आल्या आपा तिकडून पळत या त्याला <laughs> आपाला राग आला आणि तिकडून पळत या त्याला का खरंच आपाला राग आला आणि तिकडून पळतच येत्याला तुला परत बांधायला
बरं जा तू आता इथनं उठून.
हा बोलवताय आपण तसं करून तीन हात हा.
मी बोलवत नाही सांगतोय हा आपा पिवडीला घेऊन पळत या त्याला आपा झोपला काय?
मुलांना नाटकं करता या
डोकं धरून बसलो. ए तुला नाही काय काय काय? अवघड आहे पोरीचा एक अभ्यास. ए पूजा माझं डोकं दुखायला लागलं ह्यांच्या भांडणा मग माझं डोकं चुप चल.
झोपा बाम लावते कुठे
जरा बापाला सांगत जा की आम्ही लिहाकसून आहे नका भांडत जाऊ नका हे करू.
ओ आपा आजपासून भांडणं करायची नाहीत.
जरा खवळल्यावर बापल्यावर कशाला भांडणं करेल ती कोणालाच
सांगताय
मी बा आपा येतात ते.
बे ना या ती पूजेसारखं रगेलं या ती बायकोला भेट नाही लेखांना भेट नाही कोणाला भेट नाही ती कशी आबाला कोणाला भेट नाही आपा आपण सगळ्याचा आसाडा घेतलाय मला कोण काय करत नाही त्यामुळे भांडणं करता ये
कोण? कोण? आपा येत नाहीत ना? जाऊ दे काय आपाची भांडणं म्हणावं ते पूजा पाय चोप चल. बघ बरं ही कशी पाय चोप म्हणायचो.
भांडणं करा मी काय थांब.
आलं बाई आलं. खालीच बसते.
थांब.
आलं.
भांडणं करा मी काय गोखाण बसलो नाही
मी जातो उठून.
हो. तू करून दाताड एकच करीत मी होऊन भांडणं करीत नाही माझा एक माझा संबंध नाही त्या पोरला म्हणायचा पोरे मला जेवा वाढ माझा अधिकार नाही माझा अधिकार फक्त बायकोवर तू बायको सारखं मग काय बायकोला काय घेऊ वाक्यावर होय ग?
पण काय गरज आहे मी करते काय म्हणून बायको आहे मग बायको सारखं चांगलं वागा की चांगलं वागा की नाही चांगलं वागा की बायको संग बायकोची गरज आहे ना तुम्हाला मग बायको संग चांगलं
हा? बायको
अ.
वागायचं हाणाय मारा उठवाय शिव्या द्या काय
अगं नाही तर तू नाही तर तो कोणत्या टायमाला मला जेवा वाढलं दे की सांगून
आणि मगाशी कसं मागाशी माशाचं कालवून
पूजा आहे.
अगं तुझ्या जायने तुझ्या बापाला कवा जेवा
मागितलं
ए
नाही
वाढलं नाही काय
ए तुमची भांडणं.
नाही मग असं माशाचं कालवून बांध का चा करून दे का कशाला मागितलं मग मला मी नाही ना काय देत
रात्रीच वाढले की जेवण
चला चला तुम्ही.
कशाला दिलं मगाशी मागितलं एवढी भांडणं केली तर मागतंय चा करून देईन भाजी करून देईन कोण दुसऱ्यासाठी घरात भांडणं करतंय
त्या उजवा
ए, झोप ए पूजा पाय चोप माझं थोडं चाललंय दुखत आहे झोपतो हातरून टाकू का मालिका लावून देऊ.
माझ्या जाल माझी मालिका चालली कशी मालिका.
टीव्ही घेऊन द्या घरात.
टी व्ही घेऊन देतो आयला एक चला.